हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत? तर झालं का तुमचं चहा पाणी? तर हो का मी चहा बनवायला इथं. तर या सगळेजण चहा प्यायला. तुम्ही प्याला का चहा? हे बघा चहा. चला आता आपण तिकडं आहेत मावशी, आई, वैभव. हे बघा परी पण आहे इथं, चहा बनवू लागायली आहे ना परी? मला चहा बनवू लागायलीस ना?
सांगितलं मम्मीला.
चला मी तुम्हाला दाखवते इकडे कोण कोण आहे तर. हो का
मामा.
हो काय?
केवढ्याला आहे?
हा.
हाय मित्रांनो, आम्ही
इकडे चिक्कूदाचा मामा. हो का?
हे एकशे बहात्तर रुपयाला.
हमारी
ए आई.
आम्हाला दिलं नाही.
तर चला आता हो का आमचा चहा शिजलेला आहे इथं. तुम्हाला व्हिडिओ बंद झालता. तर हे बघा चहा, बघितला का चहा? तर चला मग आपण जाऊ चहा प्यायला. तर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा आपला चहा.
काय केला?
हाय.
मग हो ना.
चिकू तुला प्यायचा चहा?
रात्री रात्री एक एक वाजूस तर ऑनलाईन आहे तर कॉल करीना तर.
तर तुम्हाला चहा प्यायचा तर तुम्ही या.
सगळं कळतंय मला.
चहा.
नाही नाही म्हणणार, जाऊ दे. नाही म्हणणार, जाऊ द्या म्हणलं.
मावशी बघ चहा. चिकू मामाला दे चहा. तुला प्यायचा का थोडा? थोडा सांडल बघ, दमाने जा घेऊन, लय गरम आहे.
अरे
हो हो.
ते बघा चहा प्यायला तिकडं. हे आईला दे.
हो ये की.
मी ना आता उचल.
जाऊ द्या, जाऊ द्या. काय नाही. नाही,
फिरायला गेली.
काय नाही, काय नाही.
परी काय करायली तू इथं? हा बघा परी काय करायली.
शेला दीदीची
हम्म
काल कसं दिवस दुकान पूर्ण केलाय तसं.
हे बघा.
या चहा प्यायला सगळेजण.
मम्मी त्याला काढून दे. मम्मी.
तर चला बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
मम्मी, त्याला मला हे काढून दे.